नमस्कार मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, संध्याकाळचे सव्वा चार वाजत आले आणि मी जातोय आता गाईसाठी पाला नाही. सूर्य बघा आता कसं मावलते, संध्याकाळचं वातावरण. ह्या साईडला मशीनचा आवाज येतोय, इकडे पोरं फवारणी करतायत. बघू कितपत झाले. हा शिकरा पक्षी गेला.
बाबू दूधवाले.
इथे हा C C T V camera लावलेला आहे. हा दिसतो तो सिद्धू आणि हा बाग मालक अक्षय कांबले.
Five rupees only, five rupees. One hour, five rupees. Five dollar.
Who this five dollar.
Yes, yes, five dollar.
हा आणि
You want brownie chocolate?
Sidhu काय झालं Sidhu? ओ सिद्धू काय झालं सिद्धू?
Five rupees chocolate भेटली.
काय झालं काय?
बाबू, जरा पाणी तरी आणायचा.
मी वरतून आलो,
हो, तो कुठून पण आला तर पाणी.
मग वाटलं तुम्ही इथून गेला असाल त्या साईडला खाली करून. इकडं आलो तो मशीनचा आवाज येतोय, बोलला हा तिकडं.
You want five rupees, five dollar.
हे कैरी सध्या एवढी झाली. अरे आंबा किती पाडले अक्षय? अक्षय कैरी बघा किती खाली पडले. सध्या एवढी कैरी झाली आता झाडावरती.
हा आहे सापला, जी बाहेरून माशी येते आणि कैरी खराब करते त्यासाठी हा लावला जातो आणि त्याच्या वासन आतमध्ये सापल्यामध्ये घुसते आणि ती जमा होते, कारण कैरी खराब करते त्यासाठी हे लावायला लागतो. हा एवढ्या कर्दी खतल्या हो ना.
दाखव.
पिकाव तुटल तसा. लो आपल्याला ह्या झाडाचं पाला काढायचा आहे. हा बिवला आहे आणि ह्याचा पाला चांगले गुरं खातात. चला तर चढतो आणि काढतो. वरती चढलोय आता आणि तोडून घेतो.
थोडासा फिरव एक एक मिनिट असा असा. बस तिथं थांबव. जो आपण रानातून पाला आणला होता तो आता गाईला वासराला घातला आहे. गाय बघा कशी खाते आणि वासरू पण खात आहे.